महिलांनी आता हा कायदा हातात घेतलाच पाहिजे, कारण जोपर्यंत आपण हातात घेत नाही तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही.
आपल्या पालकांमध्ये इतके भीतीचं वातावरण निर्माण झाले की बारा तासमध्ये मुलगी आपली सुरक्षित आहे की नाही.
बदलापूर येथील दोन शालेय अल्पवयीन मुलीवर शाळेत शिपाई म्हणून काम करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे याने दोन अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली असून हा गुन्हा नोंदवण्यासाठी पोलिसांनी दिरंगाई केल्याने बदलापूर रहिवासींनी दहा ते बारा तास रेल्वे ट्रॅकवर बसून आंदोलन केले. परिणामी आंदोलक हटत नसल्याने पोलिसांना त्यांच्यावर सौम्य लाठीचार्ज करावा लागला. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या घटनेमुळे जनतेमध्ये मोठी संतापाची लाट उभी राहिली आहे आणि या संतापाच्या लाटेमुळे ऐरोलीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहर उपाध्यक्ष निलेश बाणखेले यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर येथे दोन शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी तथा आरोपीला न्यायालयाने फाशीची शिक्षा द्यावी यासाठी आपल्या महिला रणरागिणींच्या उपस्थित जन आक्रोश आंदोलन ऐरोली रेल्वे स्थानकाबाहेर घेण्यात आले. यावेळी प्रतिकात्मक असणाऱ्या आरोपीच्या पुतळ्यास चपलांचा आणि लाथाबुक्क्यांचा जोरदार चोप महिलांनी दिला. त्यावेळी आरोपीला फाशी द्या, आम्हाला पैसे नको, लाडक्या बहिणीला संरक्षण द्या अशा जोरदार घोषणा महिलांनी दिल्या. याविषयी काही महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
बदलापूरमध्ये झालेल्या चिमुरडीवर अत्याचार झालेल्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. अजूनही सरकारने कुठलं ठोस पाऊल उचललेलं नाही. हा कायदा लवकरात लवकर अंमलात आणला पाहिजे. नाहीपेक्षा नवनिर्माण सेना या हे आप- कायदा हातात घेईल आणि मेन म्हणजे यांची लिंगच कापून टाकली पाहिजे, त्याशिवाय हे वट- सुधारणारच नाही. यांचा हा ठोस उपाय, हा एकच उपाय आहे की यांची लिंगच कापून टाकली पाहिजे, म्हणजे हे जास्त किडे वळवळणार नाहीत आणि लहान मुलींवर अत्याचार होणार नाहीत. आणि जसा आता पंजाबी लोक कुरपण देतात महिलांना संरक्षणासाठी, तशी वेळ आल्यास आमची नवनिर्माण सेना महिलांना, मुलींना त्यांना कट्यार द्यायला कमीपणा कमी होणार नाही, त्यांना आम्ही कट्यार हातात देऊ आणि हा कायदा हातात घ्यायला लावू, कारण अजूनपर्यंत सरकारने कुठलाही ठोस पाऊल उचललेलं नाही आहे आणि नराधमाला पाठीशी घालत आहे, त्यांना लवकरात लवकर फाशी व्हावी ही आमची अपेक्षा आहे.
बदलापूरमध्ये जे घटना घडली आहे ते खूपच वाईट आहे. आज आपल्या पालकांमध्ये इतके भीतीचं वातावरण निर्माण झाले की बारा तासमध्ये मुलगी आपली सुरक्षित आहे की नाही असा मग पालकामध्ये म्हणजे एकदम नर्वस झालेत पालक, जेवण सुद्धा नाही. म्हणजे आज सरकारने हा विचार केला पाहिजे की आम्ही शाळेत पाठवायचं की नाही मुलांना, पाठवलं तर तिथं सुरक्षा आहे का नाही, की आम्ही असा विचार करायचं म्हणजे आमच्या मनामध्ये इतकं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आज छोट्याशा मुलीला आज असं नराधमानं केलंय की एकदम किती त्या सरकारने त्या नराधमाची कोणत्याही गोष्टी चौकशी न करता त्याचा मेन पार्टमध्ये कमीत कमी दोन महिने तर अशी शिक्षा दिली पाहिजे त्याला. तू रोज उठता बसता त्या ठिकाणी मारलं पाहिजे ज्या ठिकाणी त्यानं ह्या कृत्य केलंय. त्या ठिकाणी सरकारने महिलांना दीड हजार रुपये देऊन खुश करण्यापेक्षा त्यांना सुरक्षा पुरवा. आम्हाला दीड हजार नको तुमचे, आम्हाला सुरक्षा पुरवल्यानंतर आमच्या मनामध्ये ते भीतीचं, आज मी पण एका मुलीची आई आहे.
मागील दहा बारा दिवसापूर्वी जे बदलापूरमध्ये जी घटना घडली, दोन तीन वर्षाच्या दोन चिमुरडीवर तिथला सफाई कामगार त्यांनी लैंगिक अत्याचार केला आणि तिथल्या शाळेने तो दडपून ठेवण्याचा प्रयत्न केला. हा ही गोष्ट खूप निंदनीय आहे. हा अकोल्यामध्ये तर एक शिक्षक नराधमाने सहा मुलीवर लैंगिक अत्याचार केला आणि अकोल्यामध्ये दहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून करून उसाच्या मळ्यात फेकून दिला. हे खूप निंदनीय आहे. सरकारला कधी जाग येणार? म्हणजे सरकार समोरून गुन्हेगार बोलतो की मी कबूल आहे मला गुन्हा, का फाशी देत नाही तुम्ही? शक्ती कायदा का अंमलात आणत नाही? आणि ज्यावेळेस ह्या मुली आता मला वाटतं हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाहीत, शाळेत सुरक्षित नाहीत, कुठल्याही क्षेत्रात सुरक्षित नाहीत. शाळेत त्या त्या मुख्याध्यापकांना ही जबाबदारी दिली पाहिजे, तिथं कंप्लेंट बॉक्स ठेवलं पाहिजे, त्याचे कॅरेक्टर सर्टिफिकेट चेक करून तिथल्या कर्मचाऱ्यांना ठेवलं पाहिजे. ही कडक एकदम कारवाई केली पाहिजे असं मी एक महिला पदाधिकारी म्हणून सांगते.
नमस्कार, मी वर्षा जाधव. आज महाराष्ट्र महाराष्ट्र म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आठवतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, म्हणजे या थोर संतांचा, थोर महापुरुषांचा असा आपला हा महाराष्ट्र.
फक्त महाराष्ट्रातच नाही पण देशभर जर आज बघायला गेलं तर कुठेच मुली, बायका, बायकांमध्ये वृद्ध देखील बायका महिला ज्या आहेत त्या देखील सुरक्षित नाही आहेत. पहिलं तर ह्या ज्या गोष्टी होत आहेत या का होत आहेत आणि याच्यामध्ये पॉलिटिक्स आणण्यापेक्षाही आम्ही ज्या जनता आहोत, सर्वसामान्य जनतांचं हे म्हणणं आहे की अशा नराधमांना तुम्ही पहिलं तर संपूर्ण जनतेच्या हाती द्या आणि फक्त हाती देऊ नका तर भर रस्त्यामध्ये, भर चौकामध्ये यांना नागडं करून त्यांची जे लिंग आहेत ना ते पहिले कट करण्यात यावे, तर समोरच्याला त्याला जरब बसेल. आणि पुन्हा लहान मुली असो किंवा वयोवृद्ध स्त्रिया असो, कुणाच्याही याला जाण्यापाशी ह्या लोकांवरती कुठेतरी याचा पाबंद बसेल. कारण जोपर्यंत अशा पद्धतीने आपण यांना भर चौकामध्ये उघडं नागडं करून यांचे लिंग छाटत नाही तोपर्यंत कुणालाच काहीच पडलेली नाहीये.
तसेच मनसेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
महाराष्ट्रामध्ये हे इथंच नाही, महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात काही गोष्टी चालल्या त्या उघड नाही झालेल्या. महाराष्ट्र सेनेने हा आवाज उचलला म्हणून ह्या महाराष्ट्राला माहीत पडलं, भारताला माहीत पडलं की असा प्रकार गंभीर घडलाय म्हणून. तर कुठेतरी पोलिसांचा, मी असं म्हणत नाही मी पोलिसांना आरोप करत नाही, पण कुठेतरी पोलिसांनी निष्काळजीपणा केला आणि त्याच्यामुळं हा प्रकार आता उघडेच झाला. हा अगोदर झाला असता तर उघडेच नाही, पण अशा चिमुकल्या म्हणजे जिला बोलतात ना आपण बाळच म्हणूया अशा लहान मुलींना, या बाळावरती करताना त्याला लाज वाटली पाहिजे. आणि महाराष्ट्रात मी म्हणतो कायदा हा बोलतात ना गल्फ कंट्रीला जे मुसलमानांना ते एक दोन कायदे या भारताला बी लागू करणं गरजेचं आहे, कारण इथं महिला सुरक्षितच नाही आहे. मी तर असं म्हणेन, माझी बी मिसेस आहे, माझी आई आहे, बहीण आहे, आम्हाला बी मला बी एक लहान मुलगी आहे, याच्यातून कुठेतरी आपण शिकलं पाहिजे. आणि हे बोलतात ना सिरीज काय वेब सिरीज आणि काय ओ टी टी काहीतरी ते मोबाईलला येतात ते छोटे छोट्या क्लिपा, त्या किती भयानक आहेत, एवढ्या भयानक आहे की लोक येडे झालीत. हे पहिलं कुठेतरी स्टॉप झालं पाहिजे, या सिरीज बंद झाल्या पाहिजेत, कारण याच्यातून घाणेरडा प्रकार येतोय. आज मी तुम्हाला सांगतोय, टी व्हीवरती आई वडील बसलेत, मुलं बसलीत आणि तिथं काहीतरी चुकीचे ॲड येत आहेत, टी व्हीला बी ॲड चुकीचे येतात, ते बी लाज वाटते आपल्याला बघायला. हे कुठेतरी महाराष्ट्राने आपल्या या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून या सगळ्या सिरीज आणि असे ॲड ह्या बंद झाल्या पाहिजेत. आणि या नराधमाने जो प्रकार केलाय याला फाशी तर शंभर टक्के झालीच पाहिजे.